केसरी भव्य आणि दिव्य असं कातरखटावकरांचं या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानासाठी 9 नंबरचं उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्यांचा ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आजच्या या मैदानातील 9 नंबरच्या मानकरी सिद्धनाथ प्रसाद विशाल शेठ माने मायणी. सुंदर अशी गाडी पळाली. तेजस पवार सरपंच, मामा मालिक सरपंच ग्रुप खेराडी विटा यांचा शिवा आणि त्याच्याबरोबर पळाला किरण शेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या. सोन्या आणि शिवा आजच्या या आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी. या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये एकूण 3 गाड्या लॉबी टच झाल्या. त्या 3 गाड्यांनी या ठिकाणी एक समान बक्षीस करून त्यांच्या या ठिकाणी बाह्यसाठी चिठ्ठ्या टाकून या ठिकाणी नंबर दिले जाणार आहे. त्यातली पहिली फॉल गाडी तास क्रमांक 8 वर धावली गाडी जय मल्हार प्रसन्न कडगुण. सुंदर अशी गाडी पळाली जय मल्हार प्रसन्न कडगुण, लखन शेठ पाटोळे कडगुणकरांचा हिंद केसरी पिवळे वादळ चिकिया आणि त्याच्याबरोबर पळाला आयातबाई सर्व संग्राम ग्रुप निरा निरा एक्सप्रेस संग्राम. सुंदर अशी चिक्या आणि संग्रामची गाडी आजच्या मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी. या ठिकाणी दुसरी लॉबी टच गाडी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न आमिर शेठ डोरे आमिर शेठ भावे फुरसुंगी आणि आयुष दादा हरपळे फुरसुंगी ही गाडी या ठिकाणी उत्तेजक पक्षाची मानकरी होती. सुंदर अशी गाडी पळाली श्री भैरवनाथ प्रसन्न अमित शेठ भारे वाघोली आणि श्री आयुष दादा हरपळे फुरसुंगी पुणे यांचा घरचा साथ पळाला. बापू शेठ भारे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि आदित परवान कळंबीकरांचा घरचा साथ शंभू आणि सरपंच आजच्या या विठ्ठल केसरी मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी. या ठिकाणी तिसरी उत्तेजनात्मक पक्षाची मानकरी ठरली तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न विश्वजित देशमुख अपशिंगे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनात्मक पक्षाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न विश्वजित बगला देशमुख अपशिंगेकरांचा रावल्या आणि बाजी प्रेमी कापिल वडवली निळेश्वर यांचा बाजीराव. रावल्या आणि बाजीराव आजच्या मैदानातील विठ्ठल केसरी मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी. आज झालेल्या विठ्ठल केसरी मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी श्री राघव प्रसन्न सौ स्वाती दीपक मनगर हिरखरवाडी या गाडीचा 5वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली श्री नागोबा प्रसन्न सौभाग्यवती स्वाती दीपक शेठ बनगर आणि उपनगराध्यक्ष दीपक शेठ बनगर विरकरवाडीकरांचा मेहबूब पवार आणि त्याच्याबरोबर सागर पवार वडोली निळेश्वरकरांचा सोन्या. सोन्या आणि मेहबूब आजच्या या आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी. आज संपन्न झालेल्या कातरखटावकरांच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आहे तुझ्या आणि प्रसन्न तीन सतीश पाटील चिंचपाडा या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजा भवानी प्रसन्न प्रिन्स आदेश पाटील चिंचपाडा पनवेल आणि निखिल भैया घोरपडे ढवळकरांच्या नावातून नशीब आजमावलं. पहलवान विराज नानासाहेब पिसे परारवाडी, विजय कबुले शिरवळ आणि नितीन कागे मावळकरांचा 4x4 Gaja आणि त्याच्याबरोबर पळाला नगरसेवक अमोल शेठ वाघमारे, महाकाल ग्रुप येरुजकरांचा महाकाल. महाकाल आणि गजा आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित विठ्ठल केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आज संपन्न झालेल्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मयूर कुमार सोहगावकर आणि कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा तृतीय क्रमांकाला. बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पळावा आणि तो आज योग या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त कातर खटावच्या मैदानामध्ये आला. सुंदर अशी गाडी पळाली. नाथ प्रसन्न मयूर शेठ धुमाळ, सचिन शेठ भरत वर्षेवडे, अर्णव साळुंके यांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडी आणि विठ्ठल नाना बोतकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील 2 नंबरचा मान, द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय तुझा आणि प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडके या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. कुमारी सई विवेक मोडक वडकीकरांचा बैजा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय मोहनराव आकाशराव प्रवीणराव आणि मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड करंजीपूर यांचा लखन पळाला. लखन आणि बैजा सुंदर अशी गाडी आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी, गेले 3 मैदानाचा 1 नंबरचा मान त्याच्या नावावरती आहे. आणि आजचा सलग चौथे मैदान आणि चौथ्या मैदानातला सुद्धा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने बाळासाहेब माने घरडीकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाळासाहेब माने घरणिकी आणि बाबूशेठ माने घरणिकी यांचा हिंद केसरी राजा आणि त्याच्याबरोबर पळाला बापूशेठ आंबेकर वडकी आणि कुमार अवतार राठोड यांचा अर्जुन. अर्जुन आणि राजा आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेला कातर खटावकरांचा विठ्ठल केसरी मैदानाचा आणि विठ्ठल केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी राजा आणि अर्जुन.